नाही तिथं डायरेक्ट समजा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण हे बघणार आहे की आपली जी विहीर आहे त्याच्यामध्ये जो सुरुम फुटला जातो तो कशा प्रकारे काम करतो. शेतकरी मित्रांनो, ही जी मशीन आहे ती सध्या आता खाली जे प्रेशर आहे त्या प्रेशरने होल घेण्यासाठी ही मशीन लावलेली आहे आणि सध्या आता खाली सुरुम लावायचे काम हे चालू झालेले आहे आणि हा व्हिडिओ आम्ही आमच्या सुरक्षेमध्ये काढीत आहे. आम्ही संपूर्ण सेफ्टी ही आमची वापरलेली आहे. तर मित्रांनो, सध्या आता आपले सुरुम लावण्याचे काम कंप्लीट झाले आहे आणि आपला सुरुम जो आहे ते व्यवस्थितपणे आपण खाली सेट केलेला आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला इथून खूप दूर जायचे आहे आणि आजूबाजूला पण कोणी नाही आहे. आपण संपूर्ण सेफ्टीने हा व्हिडिओ शूट करीत आहे. तर तुम्ही बघू शकतात आता इथे सुरुम लावलेला आपला कंप्लीट झाला आहे आणि आपण विहिरीमध्ये जाळी पण लावलेली आहे, कारण की आपली सुरक्षा खूप महत्त्वाची आहे आणि आजूबाजूला पण दगड जाणार नाही याची पण आपण सुरक्षा घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुम अशा पद्धतीने काम करतो. आता तुम्ही बघू शकतात सध्या जस्ट आपण आता इथे सुरुम आपला कंप्लीट झाला आहे. तर आपण इथून खूप दूर चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता आपण तिथून डायरेक्टली एक किलोमीटर लांब इथे आलेलो आहे आणि आपले जे मशीन आहे ते पण तिथे लांब आलेले आहे. आपले जेवढे ट्रॅक्टर आहे, जेवढे मशीन आहे ते सगळे एक किलोमीटर लांब आपण इथे आलेलो आहे आणि आजूबाजूला पण कोणी नाही आहे. आपण याची दक्षता पण घेतलेली आहे. तर आपण आवाज पण दिलेला आहे. तर आता जस्ट सुरुम फोडण्याचे काम चालू झालेले आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपला सुरुम जो आहे तो फोडण्यात येतो.